हॅलो, नमस्कार, जय श्रीराम. मी राधिका आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही खूप खुश आहोत, कारण आम्ही चाललेलो आहोत सांगोलला, म्हणजे आमच्या म्हणजे माझ्या माहेरी. तर आता आम्ही तयार झालेलो होतो साडी बिडी घालून आणि इथं बाहेर थांबलेत वाट बघत श्रीचा पप्पा. तर चला मग निघूयात आता. तर इथं आलतो खानापूरमध्ये, ड्रेस घ्यायचा होता भावाच्या मुलाला म्हणजे आद्विकला, तर त्याच्यासाठी ड्रेस दाखवले होते. तर त्यातला एक चॉईस केला आणि घेतला. त्यानंतर यांच्यासाठी पण ड्रेस घ्यायचा होता, घेतला त्यांनी. आणि प्लीज व्लॉग कंटिन्यू करा असाच व्हिडिओ, आणि त्यासोबतच व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर जस्टच आम्ही घरी पोहोचलो आणि इथं उर्वी बसली होती खेळत. आईचा चालला होता स्वयंपाक आणि श्रीला काय द्राक्षे दिले होते ते खात होता, इकडं तिकडं पळत होता.
उर्वी काय खाते? उर्वी.
तर श्रीचं पण इथं चाललं होतं पप्पाला द्यायचं खायला द्राक्षे. आणि हा आजचा गुरुवारचा व्लॉग होता आणि उद्याचा पण व्लॉग मी यातच कंटिन्यू करणार आहे. तर आणि इथं उर्वी पण खेळत होती. तर चला मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्लॉग कंटिन्यू करा तोपर्यंत असाच. Hello, good morning. आणि आता वाजलेले होते सकाळचे साडेसहा. तर सकाळी लवकर उठून आमच्या आईचा चालली होती स्वयंपाकाची तयारी, कारण रानात ज्वारी मोडायसाठी बायका होत्या, त्यामुळं लवकर उठली होती आई. आणि इथं चपात्या करत होती. मी पण लवकरच उठली. उर्वी झोपली होती त्यामुळं म्हणलं लवकरच आंघोळ करायची, नाही तर ती एकदा अगोदरच कुणाकडे जात नाही, त्यामुळं मग रडेल म्हणून मी पण लवकर उठली होती. आणि आज सांगोलच्या यात्रेला पण जायचं होतं, त्यामुळं सकाळी लवकर उठून सगळं आवरलं होतं. तर चला मी तुम्हाला आमच्या आईच्या घरापुढचं म्हणजे थोडक्यात गार्डनच म्हणा, म्हणजे खूप सारे भरपूर झाडं लावलेली आहेत, छान दिसते ते मी तुम्हाला दाखवते. चला, इथं वहिनींचं पण काम चालू होतं, कपडे धुत होत्या बाहेर. आणि इथं श्री खेळत होता, त्याला चल म्हणलं तर आला नाही, बसला खेळत गाडी, आद्विकची गाडी घेऊन खेळत. चला तर इथं समोर असं अंगण आहे मोकळं आणि इथं पण शोचं झाड लावले, भाऊनं लावलं होतं. आणि इथं आमच्या आईची सकाळी सकाळी कामाची गडबड, झाडून काढायचं जनावरांच्या खालचं हे चाललं होतं काम. इथं नारळाची झाडं आहेत आणि तिकडं समोर जनावरं पण आहेत, म्हणजे म्हैस आणि गाई आहेत. तर चला मी दाखवते तुम्हाला. आणि इकडच्या साईडला शोची पण झाडं लावलीत, छोटी छोटी लाल कलरची दिसते.
तर एक गाई, तिची पाडी आणि म्हैस एक आहे. शेळी होती ती पण विकली वाटतं. झाडाखालीच बांधतात सकाळी. आणि तिकडच्या साईडला हे लिंबाचं झाड आहे मोठं, ह्याच्या सावलीतच बांधतात सगळे. आणि बघा केवढं मोठं झाड आहे, ह्याची सगळी सावली पडते इथं, त्याचंच पालं सगळं पडलेत खाली. आणि ही शोची झाडं भाऊ ज्यावेळेस सुट्टीला होता गावाला त्यावेळेस त्याने लावलेली. भाऊला लय म्हणजे झाडं लावायला आवड आहे, झाडं लावायची. त्यानं सगळं एवढं म्हणजे साईडला विटा वगैरे लावून डेकोरेशन केल्यासारखं केले. आणि इथं कांदे कांदा लावले ती, एवढंच लावले ती. आणि ते खाली जे झाड दिसतंय ते मोठं, ते चिंचेचं झाड आहे, त्याला पण चिंचा भरपूर लागलेत, गच्च भरले झाड ते पण. आणि अलीकडं घास गवत लावले, हत्ती घास म्हणते त्याला पण. आणि इकडं खत जनावरांचा इथं टाकलं आहे. इथं एक झाड लावलं आहे नारळाचं. आणि इकडं घराच्या समोरच्या साईडला पण हत्ती घासच लावले. आणि इथं एक कणगी ठेवली आहे, ह्यात ज्वारी ठेवली आहे. उघडायला काही येत नाही मला, उघडायला बघत होती पण उंच असल्यामुळं ते उघडा असं उघडायला येत नाही. आणि इथं भांडी घासायसाठी असा कट्टा करून घेतला आहे. आणि त्याच्यासमोरच इथं आळूची पानं पण लावली इथं. किती पसरले ती सगळीकडे जास्त, थोडीशीच आहे ती आता, बाकी अगोदर होती जास्त, आता कमी झाली थोडी. आणि इथं कढीपत्त्याचं झाड आहे हे, ह्याचं पण कट केलं होतं, त्याला रोग लागला होता त्यामुळं आता डबल फुटून आला आहे. इथं तुळशीची झाडं आणि हे चिक्कूचं झाड आहे. चिक्कू भरपूर लागले त्याला पण, पण एक पण पिकलेला सापडला नाही मला. आणि हे हा असं विटाचं केलं आहे भावनं, म्हणजे असं तिरक्या विटा अशा रोवल्यात खाली, आणि त्याचं म्हणजे छान दिसतंय असं दिसायला, भारी दिसतंय डेकोरेशन केल्यासारखं, काहीतरी वेगळं छान दिसतंय. आणि इथं पेरूचं झाड आहे, पेरू पण भरपूर लागले दिसतेत बघा, पिकलेले पण होते वरच्या साईडला, पण त्याला त्या झाडावर वर चढायला लागते त्यामुळं काढलं नाही ते आत्ता. आणि इकडच्या साईडला खाली बघू काय आहे, तर इथं मोगऱ्याचं झाड आहे, इथं चाफ्याचं झाड, त्याला पण फुलं लागली ती, छान वाटते. आणि ह्याचा पण ठपाच लावला होता नानाने आणून. आणि ह्याच्या साईडला हे आंब्याचं झाड आहे, त्याला पण मोहर लागलाय, भरपूर लागलाय मोहर. हे दोन्ही झाडं जवळजवळच आहेत त्यामुळं.
आणि त्या साईडला खॉट ठेवले दुपारचं झोपायला. हे गरमीचं उन्हाळ्यात झाडाच्या सावलीला झोपल्यावर गार लागते, भारी वाटते, त्यामुळं तिथंच ठेवले ते. आणि इथं गुलाबाचं झाड आहे हे, त्याला पण फुटून आले, कळ्या लागल्या होत्या, फुलं पण लागतात. इथं दुसरं पण चाफ्याचं झाड आहे आणि शोचं झाड. आणि त्याच लाईनीत इथं पण अजून एक आंब्याचं झाड लावले, याला पण मोहर आलाय. आणि इकडं लसूण लावला आहे एवढा, एक दोन आणि तीन वापं लावलाय लसूण, चांगला आलाय लसूण पण. आणि याच्या साईडला पलीकड केळीची झाडं लावलीत, देशी केळीची झाडं आहेत. त्याला इथे एक घड आलाय अजून, पिकले नाहीत अजून, अशी लावलीत झाडं. तर अशी आहे आमच्या घरासमोरील बाग, छोटंसं गार्डनच. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर मी आम्ही आलो होतो रानात आमच्या, ज्वारी काढायची चालू होती. आई पण रानातच होती, म्हणजे काढून झाले होती, मोडायचं राहिलं होतं, त्यासाठी मग मी पण खाली आलते. तर थोडंसं राहिलं होतं, आई म्हणली जेवण पण करायचं होतं, तर म्हणली घरी जावा तुम्ही आणि मी येते थोड्या वेळानं.
उर्वी उर्वी कुठं आले पिल्लू? पिल्लू कुठं आले गं? रानात आले, रानात.
नाही नाही.
उर्वी काय खाते? चिक्कू आवडलाय? चिक्कू चिक्कू खाते पिल्लू?
त्यानंतर मग थोडीशी गाडी चालवायची होती मला, लय दिवस झाले चालवली नव्हती, म्हणून गाडी पण शिक म्हणजे अजून एवढी पण परफेक्ट नाही जमत, पण थोडी थोडी येते म्हणून चालवत होती. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.